मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा माझा
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल
माझा माझा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी
विठ्ठल माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आजी काय म्हणायच्या माहिती आहे का मला? आजी काय म्हणायच्या? विठ्ठल माझा ती माझा नाही, विठ्ठल माझा, मी विठ्ठल. विनोद केला, काय काळजी करू नका. हा, आणि गोविंदराज महाराज महाराज वारी होती, वारी. तुम्ही जी वारीला चालत ना आता तशी वारी होती महाराज. आणि इंग्रज अधिकाऱ्याकडे नोकरीला होते आणि अधिकाऱ्याला सांगितलं मला सुट्टी द्या पंधरा दिवस. म्हणले मी तुम्हाला सुट्टी देणार नाही, सुट्टी अजिबात देणार नाही. म्हणले ठीक आहे. म्हणे तीन दिवस द्या, दशमी, एकादशी आणि द्वादशी, तीन दिवस सुट्टी द्या. नाही देणार. हा महाराज गोविंद महाराजांनी काय केलं, कलेक्टर ऑफिसला कुलूपच लावलं, घेतली ना पताका, निघाले पंढरपूरला. ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम, हा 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 ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, हा ज्ञानबा तुकाराम, हा बा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा ज्ञानोबा हो.
हा ज्ञानबा तुकाराम.
आणि महाराज कुठे आले? पंढरपूरला आले महाराज. दशमीला चंद्रभागेचं स्नान केलं आणि चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर काय केले? नगर प्रदक्षिणा घातल्या. नंतर सांगतो शेवटच्या चरणात नगर प्रदक्षिणा कशा घालायच्या ती. नगर प्रदक्षिणा झाल्या महाराज. आणि गरुड खानला मिठी मारली. पांडुरंग परमात्म्याला कडकडून.